हा प्रोग्राम आटपून कलाकार कौशल्या कोल्हा कोल्हापूर करीन हिच्या खोळात जाणार आणि बाई आपल्या नवऱ्याच्या घरी जाणार. पोरीनंच आपल्या बापाला देशोधडीला लावलं आणि माझ्या बी धंद्याचा वाटोळा केलाय. याला जबाबदार पाहुणा तुम्ही आहेसा.
मी
वय तुम्हीच आहे. दलाली पर्सेंटेज बद्दल तुम्हीच बोलायचे ना. त्यांना रस्त्यावर गाठून आपल्या माणसांकरवी तुम्ही धक्के बुक्के मारत होता. तेव्हापासनं ही आग धुमसत होती. आता अचानक भडकावलाया. ती बाई देखील पेटली या.
आधी मला हे समजलं असतं तर बिअर बारचा ताबा मी आधीच घेतला असता आणि त्या थिएटरात मुक्कामाला असताना त्या बाईचं अपहरण केलं असतं. बार बाला म्हणून नाचवलं असता तिला आणि त्या तमाशातील सोंगाड्यांना दारूची ग्लास इसळायला लावली असती. पुरेपूर सूड उगवला असता एक एक असा.
आता तुम्ही तोंड मिटून गप्प बसा. सरपंचाची मदत देखील मिळणार नाही तुम्हाला. जास्त उशिरी जावाय जाल तर चौघाच्या खांद्यावरून जावं लागेल. चला बेलसकर, आम्ही आपल्या स्वतःच्या हाताने पायावर धोंडा मारून घेतलाय.
आता साहेबरावांच्या गळ्यात गळा घालून लढा.
तुला तर बघून घेईल.
मरणाच्या पावलाखाली आम्हाला जावं लागलं तरी आम्ही तरी सहन करू.
अरे पण मी काय म्हणालो,
खूप ऐकून घेतलं, पुष्कळ सहन केलं. अजून आम्ही गरीब कलावंत आहे म्हणून आम्हाला किंमत नाही, मान नाही. आम्ही आमच्या मार्गाने पुढे जात आहोत. आमच्या आमच्या मार्गात येऊन आम्हाला पकडायला आलात तर तुम्हाला तोडून तुमच्या छाताड्यावर पाय देऊन आम्हाला पुढे जावं लागेल. हा तेवढी राग आहे आमच्यामध्ये. आम्ही दुबळे नाही.
मालक मोसमीचं लगीन ठरलंय.
लगीन ठरलं केव्हा आणि कुणी ठरवलं?
लग्नाला मोदी येणार, शिंदे येणार.
तुम्हाला ठाव नाही मालक, तुम्ही लय नशीबवान आहात. मुलीच्या लग्नासाठी तुम्हाला चपला झिंजवा लागणार नाही आणि पैसाही खर्च करायला लागणार नाही.
पण मी हे लगीन होऊ देणार नाही.
का होऊ देणार नाही? मी लगीन करीन त्या सुरलाशी. मी सज्ञान आहे.
मालक, तुमचं काय पण चालणार नाही. भिंतीवर डोसका आपटला तरी भिंत कोसळत नाही, डोसकच फुटतोय. नवा जमाना आलाय, आपण नुसतं बघत राहू.
मी बाप आहे या मुलीचा. माझ्या हुकमाशिवाय तिचं लग्न कसं होते ते मी बघतो.
कोण विचारतात तुमच्या हुकमाला? तुम्ही बाप नाही, तुम्ही कसाही आहात कसाही.
बापाला बाप म्हणत नाहीस. हिला कसला एवढा गर्व आला आहे?
अहो मिस्टर, उठा आता. बाप लेकीच्या भांडणात तोंड फुटवायची तुम्हाला गरज नाही.
तो बाप माझ्या सुखाच्या आड येतो. मी त्याला बाप मानायला तयार नाही.
मर्दना भक्ताची तू आई, रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते धाई धाई, रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते धाई धाई.
धाव धाव रे हरी मर्दना भक्ताची तू आई, रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते धाई धाई, रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते धाई धाई, सांगे द्रुपद कुमारी रडते डाई डाई.
सांग तुझ्या वाचून कुणाला बोलावू घनश्यामा रे,
बोलाऊ घनश्यामा रे, बोलाऊ घनश्यामा रे,
वचनामध्ये पती दुसरे धर्माचा अभिरामा रे,
धर्माची हानी होते रे,
धर्म न्याय हा सभी लोपला,
धर्म न्याय
हा सभी लोपला, दुष्ट जनांची टोळी रे, रडुनी सांगे द्रुपद कुमारी
रडते डाई डाई,
रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते धाई धाई.
धाव धाव रे हरी मर्दना, धाव धाव रे हरी मर्दना, भक्ताची तू आई. रडूनी सांगे द्रुपद कुमारी रडते डाई डाई. रडूनी सांगे द्रुपद कुमारी रडते डाई डाई. द्रुपद कुमारी रडते डाई डाई.
आज तुझ्या बहिणीची लज्जा अब्रू सगळी जाते रे.
अब्रू सगळी जाते रे.
संकट समयी नाही आला तर धर्माची हानी होते रे.
हा धर्माची हानी होते रे.
टाकुनी मुरली तसाच ये रे.
ओ, टाकून मुरली तसाच ये.
सोडून दे त्या गाई. रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते दाई दाई. रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते दाई दाई. रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते दाई दाई.
धाव धाव रे हरी मर्दना, धाव धाव रे हरी मर्दना, भक्ताची तू आई. रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते डाई डाई. रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते डाई डाई. रडुनी सांगे द्रुपद कुमारी रडते डाई डाई.